शिंगणापूर येथील रखडलेल्या मोजणीबाबत आज येथील हिस्सेदारांनी करवीर भूमी अभिलेख उपअधीक्षक किरण माने यांची भेट घेतली. मोजणीबाबत आतापर्यंत झालेल्या कार्यवाहीची लिखित माहिती त्यांच्याकडे मागितली आहे. येथील गट नंबर पंच्याण्णव, शहाण्णव आणि एकशे तेरामधील हिस्सेदारांनी एप्रिल दोन हजार बावीसमध्ये भूमी अभिलेख करवीर यांच्याकडे मोजणीसाठी पैसे भरले आहेत. यानंतर कार्यालयातील तीन भूमापकांनी वेगवेगळ्या पद्धतीने मोजणी केली, मात्र तिघांच्याही मोजणीमध्ये तफावत आढळली आहे. शिवाय ऑनलाईन सातबारा दुरुस्तीमुळे आतापर्यंत ही मोजणी प्रक्रिया पूर्ण होऊ शकली नाही. याबाबत या हिस्सेदारांनी भूमी अभिलेख, तहसील आणि जिल्हाधिकारी यांच्याकडे पाठपुरावा सुरू ठेवला आहे. मात्र गेल्या काही दिवसांपासून भूमी अभिलेख कार्यालयाच्या अधिकाऱ्यांकडून ही मोजणी पूर्ण केली असल्याच्या चर्चेला उधाण आले आहे. याची खातरजमा करण्यासाठी मोजणीधारकांनी आज उपअधीक्षक किरण माने यांची भेट घेतली. आतापर्यंत या मोजणीबाबत झालेल्या कार्यवाहीचा लिखित तपशील त्यांच्याकडे मागितला आहे.
अ, गेली तीन वर्षापूर्वी शिंगणापूरमधील पंच्याण्णव शहाण्णव गट नंबरमधील अकरा खातेदारांनी या ठिकाणी मोजणीसाठी पैसे भरलेले होते. पण तीन वर्ष सतत पाठपुरावा करून आमची मोजणी या ठिकाणी शिंगणापूरची रखडलेली आहे. तर भूमी अभिलेख ऑफिस अ, करवीर या ठिकाणी यांना निवेदन देण्यासाठी आम्ही आलेलो आहे. माहितीच्या अधिकाराखाली की बाबा मोजणी आमची का रखडलेली आहे याबाबत आम्ही माहितीच्या अधिकारी यांना अर्ज दिलेला आहे.
यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य बाळासो कांबळे, रामचंद्र कांबळे, धोंडीराम कांबळे, मिलिंद कांबळे, शर्मिष्ठा देशमुख, सरस्वती भोसले, अशोक कांबळे, देवदास कांबळे, राजेंद्र कांबळे आदी मोजणीधारक उपस्थित होते. बीपीएनसाठी कोल्हापूरहून विजय यशपुत्त.